नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण मटारचे क्रिस्पी टेस्टी असे वडे कसे करायचे ते बघणार. सध्या हिवाळ्यामध्ये बाजारात भरपूर मटार दिसतो आपल्याला. मटार पाहिला की लगेच घ्यायची इच्छा होते आणि मग आपण मटारचे खूप विविध प्रकार करतो. मटारचे सामोसे, मटार कचोरी, मटार पराठे, मटारचा भात म्हणजे पुलाव, किंवा अगदी मटाराची रस्सा उसळ करायची आणि ब्रेड अशी डिश आपण करतो. असे अनेक विविध प्रकार आपण मटारचे बनवत असतो. आज आपण मटारचे वडे बनवणार आहोत. घरातल्या साहित्यात बनवणार आहोत, त्यामुळे पटकन साहित्य बघून घ्या, लगेच कृती करूया. आज आपण मटारचे वडे करतोय. ह्या वाटीने मी 2 वाटी हे सोललेले मटारचे दाणे घेतलेले आहेत. फ्रेश मटार आहेत, बाजारातून शेंगा आणून सोलून काढलेले दाणे. आता त्यामध्ये बाकीचं काय काय घालणार आहोत, तर त्याच वाटीच्या प्रमाणात इथे अर्धी वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी तांदूळ पिठी, अर्धी वाटी पोह्याची पावडर. आपण जे कांदे पोहे खातो ते जाड पोहे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेले आहेत. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. धने 1 टीस्पून, जिरं 1 टीस्पून, बडीशेप 1 टीस्पून, ओवा अर्धा टीस्पून, चाट मसाला 1 टीस्पून, हिंग पाव ते अर्धा टीस्पून किंवा अगदी 2-3 चिमूट म्हटलं तरी चालेल. गरम मसाला अर्धा टीस्पून, मिरपूड अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार घालायचं आहे. आलं लसूण पेस्ट आपल्याला 2 टीस्पून घेतलेली आहे. 1 टीस्पून लाल तिखट, 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक क्रश करून घेतल्या आहेत. अर्थातच तिखटाचं प्रमाण आपल्या घरच्या आवडीनुसार वापरायचं. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे 1 टेबलस्पून एवढे पांढरे तीळ घेतलेत. याशिवाय आपल्याला तळण्यासाठी खाण्याचं तेल लागणार आहे. एवढ्याच साहित्यात आपले मस्त चटपटीत असे मटार वडे बनणार आहेत. आपण आता मिक्सरच्या भांड्यात, याच मिक्सरच्या भांड्यात मी पोहे बारीक करून घेतले होते, त्यामध्येच आता आपण धने घालूया, जिरं, बडीशेप आणि हे मटारचे दाणे. हे सगळं आपल्याला बारीक करायचं आहे, पण पेस्ट करायची नाही, ओबडधोबड बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकता मिक्सरमध्ये आपण ओबडधोबड बारीक करून घेतलंय. बाउलमध्ये काढून घेऊया.
आता या वाटलेल्या गोळ्यामध्ये बाकी सगळं एक एक करून साहित्य आपण घालणार आहोत. बेसन पीठ, तांदूळ पिठी, पोह्याची पावडर केलेली, कांदा घालूया, ओवा घालायचा आहे तो थोडासा हातावरती क्रश करून घालते,
Boom.
हिंग, चाट मसाला, गरम मसाला, मिरेपूड, आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, स्वादानुसार मीठ, बारीक केलेली मिरची, कोथिंबीर घालूया भरपूर, पांढरे तीळ. हाताने चांगलं सगळं मी मिक्स करून घेणार आहे. आपला गोळा याचा छान बनतोय बघा. मी कढईमध्ये तेल थोडं गरम करायला ठेवलंय. याच्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं कडकडीत तेल आपण घालणार आहोत आणि नंतर गोळा चांगला मळून थोड्या वेळ 5-10 मिनिटं मुरवत ठेवणार आहोत, म्हणजे सगळे मसाले चांगले मुरतील त्याच्यामध्ये. तेल गरम केलंय, त्यातलं 2 टेबलस्पून एवढं तेल गरम तेल मी याच्यावर घालणार आहे, कडकडीत तेल. आपण याच्यात मळताना पाण्याचा वापर केलेला नाहीये. तेल घातल्यानंतर आता चांगलं पुन्हा मिक्स करून गोळा बनवून ठेवूया. वडे अजून चटपटीत होण्यासाठी मी इथे 1 टीस्पून लिंबाचा रस घालतीये. आपला गोळा करून तयार झाला आहे. एक 10 मिनिटं झाकून ठेवूया. आपण गोळा 10 मिनिटं मुरवत ठेवला होता, छान झालाय, मुरला गेलाय. आता मी थोडासा पाण्याचा हात लावून घेणार आहे इथे प्लॅस्टिकला आणि आपण त्याच्यावरती छोटे छोटे वडे थापून घेऊया. थोडासा पोर्शन काढायचा, आपल्याला ज्या साईजमध्ये वडा करायचा आहे त्यानुसार गोळा काढून घ्यायचा. थोडंसं बोटाला तेल घेते, प्लॅस्टिकला पण तेल लावून घेऊया आणि त्याच्यावरती छोटे छोटे असे वडे थापून घ्यायचेत आपल्याला. तोपर्यंत एकीकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे.
या पद्धतीने बघा असे आपण वडे सगळे करून घेऊया. आता याच पद्धतीने आपण सगळे वडे थापून घेऊया. प्लॅस्टिकवर कसा वडा थापायचा बघितला, आता आपण हाताला पण थोडंसं पाणी लावून घेऊया. छोटासा पोर्शन काढून घ्यायचा पिठाचा, त्याचा गोल बनवायचा आणि आपण टिक्की बनवतो तसं प्रेस करायचं. आहे की नाही करायला सोपं, पटकन होतंय. आणि अशा पद्धतीने आपण सगळे वडे करून घेऊया. तेल तापलेलं आहे, लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे आता तळून घ्यायचे. वडे तेलात सोडल्याबरोबर आपण झारा लावलेला नाहीये. आता त्या वड्यांना जरा स्टिफनेस आलाय, आता आपण ते उलटून घेऊया. मस्त बघू शकता तुम्ही. काढून घेऊया जाळीमध्ये. याच पद्धतीने पुढचेही वडे तळून घेऊया. आज आपण जे साहित्य घेतलंय तेवढ्या साहित्यामध्ये या साईजचे साधारण 15 ते 16 वडे तयार होते. आपले वडे तळून झालेले आहेत. वड्यांबरोबर खाण्यासाठी 2 मिरच्याही आपण तळल्या आहेत. आता सर्विंग डिश तयार करून घेऊया. आपण आज इथे फ्रेश हिरव्या मटार दाण्याचे वडे केलेले आहेत. आत्ता सध्या मटार बाजारात मिळतोय म्हणून आपण फ्रेश दाणे घेतलेत. जेव्हा फ्रेश दाणे नसतील तेव्हा तुम्ही फ्रोझन मटारचाही वापर इथे करू शकता.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हे वडे वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असतात, चवीला अतिशय भन्नाट. त्याच्याबरोबर 1 कप गरमागरम चहा मिळाला तर क्या बात है. तुम्ही या पद्धतीने मटार वडे करून बघा आणि मला नक्की कमेंट द्या. आज आपण घेतलेल्या साहित्यामध्ये या साईजचे मी तुम्हाला सांगितलंच 15-16 वडे नक्की तयार होतात. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि तेव्हाच शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका. त्यामुळे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोहोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.